नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, मागील दोन दिवसाची परिस्थिती पाहता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे आणि काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, ढगफुटीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि यामध्ये मित्रांनो शेतकऱ्यांचं बऱ्याचशा प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि नुकसान झाल्याच्या नंतर मित्रांनो दरवर्षी जसं शेतकरी पीक विमा भरल्याच्या नंतर त्यांचं नुकसान झाल्याच्या नंतर नुकसानीची तक्रार करत होते आणि कंपनीच्या माध्यमातून क्लेम स्वीकारून शेतकऱ्यांच्या पिकांची पाहणी करून पंचनामा केला जात होता. परंतु मित्रांनो यावर्षी दोन हजार पंचवीस सव्वीसचा विमा राबवत असताना शासनाच्या माध्यमातून स्थानिक नैसर्गिक आपत्ती नावाचा ट्रिगर काढून टाकण्यात आलेला आहे. आणि यामुळेच मित्रांनो आता यावर्षी तुम्ही जर पीक विमा भरला असेल तरी सुद्धा तुमच्या पिकांचं नुकसान झालं असेल तरी तुम्हाला पीक विम्याचा क्लेम करता येत नाही. आणि यामुळेच मित्रांनो आता मागच्या दोन दिवसाची परिस्थिती पाहिली असता राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आणि मोठ्या प्रमाणात भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. अतोनात नुकसान होऊन देखील ते शेतकऱ्यांना क्लेम करता येत नाही आहेत. तसेच प्रतिकूल हंगाम परिस्थिती हा देखील ट्रिगर शासनाच्या माध्यमातून काढून टाकण्यात आलेला आहे. तर मित्रांनो तर मग आता या शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळणार? तर त्यासाठी मित्रांनो पीक कापणी प्रयोग या प्रयोगांती शेवटी पिकाची पीक पाहणी प्रयोग केला जाईल आणि त्यानुसार शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाईल. परंतु मित्रांनो यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो पीक कापणी प्रयोग म्हणजे एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्या शेताचं एक गुंठ्याचं उत्पन्न त्याची सरासरी काढली जाते आणि ती जर आणेवारी कमी आली तर त्या आणेवारीनुसार सर्व शेतकऱ्यांना पीक विमा दिला जात असतो. तर मित्रांनो आता यामध्ये असं पाहायला गेलं तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. काही न नदीकाठचे शेतकरी असतील, तसेच काही ठिकाणी अतिवृष्टी झाली असेल, अशा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि जर पीक कापणी प्रयोग एका ठिकाणी केला आणि त्यामधून पूर्ण शेतकऱ्यांना जर पीक विमा द्यायचं म्हटलं, त्यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. आणि यामुळेच मित्रांनो तुमचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल तर तुम्हाला देखील पीक विम्याची तक्रार करता येत नाही. त्यासाठी मित्रांनो तुमचं नुकसान झालं असेल तर तुम्ही तुमच्या शेतातील नोटकॅम्पमधील फोटो काढून ठेवा, व्हिडिओ काढून ठेवा, तसेच तुमच्या कृषी सहाय्यक किंवा तलाठी यांच्याकडून तुमच्या पिकाचे पंचनामे करून घ्या. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये हीच थोडीशी माहिती तुम्हाला द्यायची होती आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet channel सोबत जोडून राहा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.